राशीचक्रातील नववी रास आहे Dhanu. राशीचा स्वामी गुरु असल्या कारणाने साधारणपणे Dhanu राशीचे लोक विचाराने खूप स्वतंत्र असतात. हे लोक बुद्धिमान लोकांकडे सहज आकर्षित होतात. या राशीचे लोक मनाने स्वच्छ आणि विश्वासार्ह मानले जातात. हे लोक कामाच्या ठिकाणी चांगले शिक्षक आणि तत्वज्ञ असल्याचं सिद्ध करतात. Dhanu राशीचे लोक भविष्याकडे आशावादी दृष्टिकोनातूनच पाहतात. Dhanu राशीचे लोक खूप आनंदी जीवन जगतात. हे लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करू शकतात. या राशीत जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी असतात. ते आपले काम पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. अशा या Dhanu राशीचे डिसेंबर दोन हजार चोवीसचे मासिक Rashifal काय असणार आहे, चला जाणून घेऊया. वर्ष दोन हजार चोवीसच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये शुक्र, मंगळ, सूर्य आणि बुध यांच्या राशी बदलणार आहेत. ज्योतिषीय गणनेनुसार दोन डिसेंबर रोजी शुक्र प्रथम मकर राशीत प्रवेश करेल. यानंतर सात डिसेंबरला मंगळ कर्क राशीत मागे फिरणार आहे. त्यानंतर अकरा डिसेंबरला बुध वृश्चिक राशीत उगवेल आणि काही दिवसांनी म्हणजेच सोळा डिसेंबरला तोही त्याच राशीत थेट फिरेल. त्यानंतर महिन्याच्या मध्यात सूर्य Dhanu राशीत प्रवेश करेल आणि महिन्याच्या शेवटी म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरला शुक्र कुंभ राशीत प्रवेश करेल. डिसेंबरमध्ये ग्रहराशी बदलाचा प्रभाव अर्थव्यवस्था, करिअर, व्यवसाय, कौटुंबिक जीवन यासह अनेक क्षेत्रांमध्ये दिसून येईल. ग्रहांच्या या बदलामुळे डिसेंबर महिना Dhanu राशीसाठी खूप फायदेशीर असणार आहे. Dhanu राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना शुभ आणि सौभाग्य देईल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामासाठी लहान किंवा लांबच्या प्रवासाला जावे लागेल. प्रवासादरम्यान तुम्हाला अनेक प्रभावशाली लोक भेटतील. त्यांच्या मदतीने तुम्हाला फायदेशीर योजनांमध्ये सहभागी होण्याची किंवा दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण करण्याची संधी मिळेल. या काळात अविवाहित लोकांचे विवाह निश्चित केले जाऊ शकतात. कुटुंबात शुभकार्य होतील आणि कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, तर काळ तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, तर व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळतील. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा बराच काळ विचार करत असाल तर ते या महिन्यात पूर्ण होईल. परंतु तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर तुमची खाती साफ करून पुढे जाणे तुमच्यासाठी योग्य ठरेल. महिन्याच्या मध्यात तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही पूर्ण सहकार्य मिळेल. तुमचे सर्व प्रकल्प वेळेवर पूर्ण होतील, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमची विश्वासार्हता निर्माण होईल.
धार्मिक, सामाजिक कार्याशी संबंधित लोकांना सन्मान मिळेल. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा कामही बिघडू शकते. या काळात लोकांच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चांगले. या काळात तुम्हाला आरोग्य आणि नातेसंबंध या दोन्हींकडे खूप लक्ष द्यावे लागेल. प्रेमजीवनाच्या दृष्टीने डिसेंबर महिना तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुमच्या प्रिय जोडीदाराशी प्रेम आणि सामंजस्य वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आनंदाची भरभराट होईल, सुखाची भरभराट होईल, आयुष्य हसेल, करिअरमधून चांगली बातमी मिळेल. विवेक वागणूक लाभदायक ठरेल. अचानक प्रवास होण्याचीही शक्यता आहे, पण पालकांच्या आरोग्याची आणि सध्याच्या बदललेल्या परिस्थितीचीही चिंता असेल. गोड आणि आंबट अनुभवांनी वैवाहिक संबंध दृढ होतील. वैवाहिक जीवन उत्कृष्ट आहे. महिन्याचा तिसरा आठवडा अनुकूल वाटतो. ऊर्जा, धैर्य आणि उत्साह वाढेल. संबंध विस्तारतील. तराफा शहाणपणाने प्रवास करेल, पण चुकांमुळे विभाजनही होऊ शकते. प्रतिस्पर्ध्यांकडून प्रशंसा मिळेल, परंतु प्रियजनांशी भेट होण्याची शक्यता आहे. शांत मनाने हळूहळू प्रयत्न करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि डोळे बंद करा आणि तुमची क्षमता शोधा. यश तुमच्या पायांचे चुंबन घेईल. महिन्याच्या चौथ्या आठवड्यात तुमच्या जोडीदाराचे आकर्षण आणि प्रेम वाढेल. तुमचे इरादे मजबूत होतील आणि तुमच्या आशा बळकट होतील. आरजूला पंख मिळतील. कोणताही नवीन करार नवीन चेतना निर्माण करेल. करिअरमध्ये मानसिक संघर्ष दिसून येईल. वैयक्तिक भावना आणि द्वेषात अडकू नका. एक अनोखी चमक निर्माण होईल. चौथ्या आठवड्यात आनंदात वाढ होईल. भौतिक सुख नवीन उंचीवर जाईल, पण तुम्हाला थोडा थकवा जाणवेल. धनु राशीसाठी या महिन्यात नोकरीत नवीन संधी मिळतील. परदेशात जाण्याच्या चांगल्या संधी असतील. यावेळी धनुराशीच्या मासिक राशीमध्ये तुम्हाला अशा संधी मिळू शकतात ज्यांचा तुम्ही आतापर्यंत विचार केला होता. आता तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकाल. यासाठी तुम्ही पुढे जावे आणि यशस्वी व्हावे. धनु राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या संदर्भात काही चांगल्या संधी मिळू शकतात. यावेळी डिसेंबर महिना तुम्हाला चांगला काळ दाखवू शकतो. नोकरीच्या शोधात तुम्ही यशस्वी व्हाल. परदेशात जाण्याची संधी आता तुमच्या समोर असेल. या महिन्यात धनुराशीच्या लोकांसाठी नशिबाची साथ मिळेल. तुमच्या करिअरमध्ये नशीब तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीच्या बाबतीत बाहेरील लोकांची साथ चांगली राहील. तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते आणि बाहेरून चांगला नफाही मिळू शकतो. व्यवसायासाठी तुम्ही अचानक सहलीला जाऊ शकता. व्यावसायिकांना या महिन्यात नफा होऊ शकतो. तुम्ही तुमच्या विरोधकांना दूर ठेवू शकाल. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्यासाठी बरेच बदल होतील आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये पुढे जाऊ शकता. व्यवसायात तुम्ही वेगळ्या प्रकारची रणनीती वापरू शकता, ज्यामुळे फायदा होईल. आउटसोर्सिंगद्वारे व्यवसाय करू शकतो. नोकरीत बढतीचा काळ तुमच्यासाठी खूप खास असेल. धनु राशीचे लोक या महिन्यात आपली आर्थिक बाजू मजबूत करू शकतील. या महिन्यात चांगले आर्थिक लाभ होऊ शकतात आणि एखाद्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या उत्पन्नाच्या स्रोतामध्ये वाढ करू शकाल.
तुमच्या काही पैसा तुम्ही धर्मादाय आणि आध्यात्मिक कार्यासाठी वापरू शकता. या महिन्याच्या उत्तरार्धात शेअर्समधून नफा होऊ शकतो. तुम्हाला अचानक परतावा मिळू शकतो. आपण या महिन्याची बचत देखील करू शकाल. प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवण्याचा सल्ला यावेळी खूप खास असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चांगला परतावा मिळेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण हवामानाचा परिणाम तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतो. तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण असाल, परंतु मुलांच्या किंवा कुटुंबाच्या आरोग्याबद्दल काळजी वाटू शकते. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्य थोडेसे बिघडू शकते. यावेळी शक्य तितके आपले आरोग्य सांभाळा. या महिन्यात तुम्हाला वैवाहिक जीवन आणि प्रेमाच्या बाबतीत संमिश्र परिणाम दिसू शकतात. जे लोक प्रेमात आहेत ते आपल्या जोडीदारासमोर आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करू शकतात आणि त्याचे परिणाम देखील सकारात्मक होतील. जे विवाहित आहेत त्यांच्या जीवनात घरगुती जबाबदाऱ्या वाढू शकतात. तुम्हाला तुमच्या नात्यात एक मजबूत बंध निर्माण करायचा आहे. धनुराशीच्या लोकांसाठी कौटुंबिक वातावरण आनंदाने भरलेले असेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत काही चांगले क्षण घालवाल आणि सहलीलाही जाणार आहात. कौटुंबिक जीवनात समाधान मिळेल. कौटुंबिक सदस्यांमध्ये चांगला विश्वास आणि संबंध निर्माण करण्यासाठी तुमचे प्रयत्न चालू राहू शकतात. कोणाच्या तरी मदतीने आयुष्यात आनंद येऊ शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना खूप प्रेम दाखवू शकाल. एकमेकांशी ताळमेळ राखता येईल. या महिन्याच्या उत्तरार्धात मुले कुटुंबात सन्मान आणतील. धनु राशीच्या लोकांसाठी या महिन्यात भगवान विष्णूच्या उपासनेसह लक्ष्मीची पूजा करणे शुभ राहील.